व्हिजन इंटेग्रिटी डेव्हलपमेंट असोसिएशन ही स्वयंसेवी संस्था तळागाळातील निराश्रित, निराशाग्रस्त व निशक्त जनांच्या उन्नतीसाठी मागील 9 वर्षापासून समाजाभिमुख कार्यात अग्रेसर आहे. संस्थेच्या वतीने मागील 9 वर्षापासून 19 फेब्रुवारीला एक अनोखा डे साजरा करण्यात येतो, तो म्हणजे रोटी डे. फेब्रुवारी महिन्यात 7 तारखेपासून तरुणाई मोठ्या उत्साहात क्रमशः rose day, propose day, chocolate day आणि 14 तारखेला व्हॅलेंटाईन डे असे वेगवेगळे डे साजरे करतात. या पश्चात परंपरेला मोडीत काढत अन्नदान हेच श्रेष्ठदान आहे हा भारतीय पूर्वापार वारसा रोटी डेच्या माध्यमातून चालविण्यात येत आहे. गोरगरिबांचा पोशिंदा स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यंदाही अमरावती शहर व आसपासच्या परिसरात रोटी डे संस्थेच्या वतीने राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत धरतीचे अंथरूण व आकाशाचे पांघरूण करून खडतर आयुष्य जगत पोटाची खळगी भरणारे भुकेने व्याकुळ असलेल्या आबालवृद्धांना हुडकून त्यांच्या आश्रयस्थानी जाऊन त्यांना पोटभर मिष्ठान्न देऊन त्यांची भूक शमविण्यात आली. किमान शिवजयंती दिनी तरी कोणताही भुकेलेला बांधव उपाशी राहू नये, सर्वांनी तृप्त मनाने शिवजयंतीचा आनंद साजरा करावा हा रोटी डे उपक्रमामागील हेतू असल्याचे संस्थाध्यक्ष प्रितेशकुमार सूर्यकांत वाघमारे यांनी सांगितले.
व्हिजन इंटिग्रिटी डेव्हलपमेंट असोसिएशन अध्यक्ष. आम्ही मागील 9 वर्षापासून रोटी डे नावाचा एक उपक्रम राबवतो आहे. त्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जसं तरुणाई वेगवेगळे डे साजरे करतात, व्हॅलेंटाईन डे असो किंवा प्रपोज डे, चॉकलेट डे, त्याप्रकारे आम्ही हा एक रोटी डे गोरगरिबांसाठी अन्नदान म्हणून साजरा करतो. शिवजयंतीचं निमित्त साधून हा डे साजरा करण्यात येतो. मागील 9 वर्षापासून संस्था कंटिन्यू सलग हा डे साजरा करते. प्रत्येक बेड्यावर जाऊन आपले जे गोरगरीब बांधव आहेत त्यांना पोटभर मिष्टान्न देणे हा एक उपक्रमाचा उद्देश आहे. त्या अनुषंगाने सतत कार्यक्रम चालू आहे. आता सध्या अमरावती शहरामध्ये विविध ठिकाणी आपला कार्यक्रम चालू आहे. संत गाडगेबाबा समाधी मंदिर येथून कार्यक्रमाला सुरुवात होऊन आता बडनेरा रेल्वे स्टेशनपर्यंत आपण जे जे गरजू मिळतील त्यांना आपण अन्नदान करीत हा कार्यक्रम राबवणार आहोत.
सकाळी 11 वाजताच्या सुमारास विद्यापीठ जवळील श्री हरिहर नगर दत्त विहार कॉलनीतील शिवांगण येथील संस्थेच्या कार्यालयासमोर परिसरातील नागरिकांनी एकत्रित येऊन शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले. तसेच संस्थेचे मार्गदर्शक, संस्थापक सदस्य तथा अंध विद्यालय चिखलदऱ्याचे माजी प्राचार्य स्वर्गीय सूर्यकांत वाघमारे यांच्या स्मृतीस अभिवादन करून रोटी डे उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. पुढे अमरावती विद्यापीठ लगत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. या परिसरात कामाच्या शोधार्थ अस्थायी वस्ती करून राहणाऱ्या कुटुंबातील आबालवृद्धांना मिष्ठान्नासह भोजन वितरित करण्यात आले. रोटी डे उपक्रमाची मुख्य संकल्पना व मार्गदर्शन VIDA संस्थेचे संस्थापक तथा अध्यक्ष प्रितेश कुमार वाघमारे यांचे असून हा उपक्रम संस्थेचे सचिव सूरज हजारे, कोषाध्यक्षा ॲडव्होकेट अंकिता पाथरे, कार्यकारिणी सदस्य जया वाघमारे, सचिन शेरेकर, आशिष होले, चंदन गावंडे, प्रफुल्ल बारसे, दीपाली हजारे, आयेशा खान यासह अन्य सदस्यांनी उपक्रमाचे यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. तर गजानन डोईफोडे, शशांक फुलंब्रीकर, अश्विनी बारबुद्धे, अश्विनी खिराडे, ज्ञानेश्वर डिके, सुशील कोरे, दुर्गा कातोरे, अनुराग वाटाणे, पल्लवी सोटे, ज्ञानेश्वर गौरखेडे, विशाल जाधव आदी दानदात्यांनी उपक्रमास आर्थिक व वस्तुरूपाने सहकार्य केले. Vidarbha news bureau, Amravati.